श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजच्या व्हिडिओचा विषय हा थोडा वेगळाच आहे. तर हा विषय आहे तरी काय, तर माझे Youtube चॅनलचं मॉनिटाईज कसे झाले आणि त्याचबरोबर पिनपर्यंतचा माझा प्रवास कसा आहे तो मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आता Youtube Youtube चालू कसं करायचं हेही मला माहीत नव्हतं. मी बाकीचे इन्स्टावर वगैरे मला व्हिडिओ करायची खूप आवड होती, मला सोशल मीडिया मला आवडत होती, पण मी आपले असेच व्हिडिओ तयार करायची. आमच्याच बिल्डिंगमधील एक ताई आहे, ती म्हटली, अगं तू एवढे व्हिडिओ तयार करते, तुझ्यामध्ये एवढी क्वालिटी आहे, तुझं एम ए बी एड झालेलं आहे, मग तुझ्या शिक्षणाचा काहीतरी उपयोग कर. मग तिने मला सांगितले की असे असे यूट्यूबची पॉलिसी असते, तुम्ही जर यूट्यूब जर चालू केलं तर तुमचे एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम कंप्लीट झालं तर तुला पेमेंट चालू होऊ शकतो. माझा यावरती खरंच सांगते काहीच विश्वास नव्हता, हे असं होऊ शकतं का, किती तर लोक काढतात की त्यांना काय होतंच का, पेमेंट कसं यूट्यूब देऊ शकतं, असे मनामध्ये बरेच विचार होते. मी काही एवढं लक्ष मनावरच घेतलं नाही. घेत काही दिवसानंतर तिनं परत अजून मला सांगितलं, अगं मी चालू केलेलं आहे, तूही चालू कर, करून तर बघ, तू असे व्हिडिओ करतेस ना तर थोडा वेळ दे आणि थोडं अजून तुझ्यातलं नॉलेज आहे ते उतरव आणि तू यूट्यूबवर करू शकते आणि तुझ्यामध्ये तेवढी क्वालिटी आहे. मग तिनं म्हटल्यावर जरा माझ्या डोक्यामध्ये क्लिक झालं, चला आपण काहीतरी करू शकतोय असे बाकीचे बऱ्याच जणांनी सांगितले म्हटल्यावर आपण केलं पाहिजे, हा मनामध्ये आले. आणि मग मी माझ्या मिस्टरांना सांगितलं, असं असं मैत्रीण म्हणते की तू हे कर. तर त्यांचा माझा माझ्या पाठीमागं नेहमी सपोर्ट असतो. जसं म्हटलं जातं ना, एका पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, त्याचप्रमाणे मी ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आवर्जून सांगते, एका स्त्रीच्या मागे पुरुषाचाही हात तेवढाच असतो. मला प्रत्येक वेळोवेळी सपोर्ट करणारे ते माझे मिस्टरच आहेत आणि माझी बहीणही आहे. बहीण आणि माझ्या मिस्टरांनी प्रत्येक वेळेस मला सपोर्ट केलेला आहे. मग म्हटलं चला चालू करायचा. मैत्रीण आली, मैत्रिणीने माझा मोबाईल घेतला आणि त्यामध्ये सगळी सेटिंग करून दिली. क्रोममध्ये जावं लागतं, क्रोममधली सगळी सेटिंग करावी लागते, हे काहीच मला माहीत नव्हतं. मग तिने सगळी मला यूट्यूबची सेटिंग करून दिली. म्हटले की तू आजपासून व्हिडिओ टाकायला चालू कर. मी म्हटलं बरं करते. मग मी व्हिडिओ करायला लागले. तिनं सांगितले की असं असे व्हिडिओ करायचे, स्वतःचेच कंटेंट पाहिजेत, बाकीचं म्हणजे कॉपीराईटचे कंटेंट घ्यायचे नाही, दुसऱ्याचा कंटेंट उचलायचा नाही, दुसऱ्याचे व्हिडिओसुद्धा घ्यायचे नाहीत किंवा संगीतसुद्धा घेताना दुसऱ्यांचं संगीत घ्यायचं नाही. मग मी म्हटलं बरं. मग एक व्हिडिओ केला, टाकला, अपलोड कसा करायचा ते तिनंच सांगितलं, तो अपलोड केला व्हिडिओ. अपलोड केल्यानंतर पहिला व्हिडिओ म्हणजे कसा, ओके ओके, एक व्हिडिओ करायला ना मला पूर्ण दिवस गेला त्या दिवशी बघा. कारण की व्हिडिओ कसा करायचा, थंबनेल कसं करायचं, मेन म्हणजे पहिल्यांदा मी काइन मास्टरचं घेतलं होतं ॲप. ॲप घेतल्यानंतर मला ते काइन मास्टर कसं वापरायचं हेच माहीत नव्हतं. ते काइन मास्टर शिकण्यासाठी माझे दोन दिवस गेले, दोन दिवस शिकण्यात गेले. मग मी व्हिडिओ तयार केला, अपलोडही केला. अपलोड केल्यानंतर व्ह्यूज काहीच येईनात.
एक चार पाच व्ह्यू अशा यायला लागल्या. म्हटलं कोण आपलं बघणार आहे, कोणच पाहत नाही, आपण एवढं कष्ट केलो, आपण आठ दिवस झाले पूर्ण ह्या यूट्यूबमध्ये झोकून दिलेलं आहे, एवढं कष्ट करतोय पण कोणच आपला व्हिडिओ पाहत नाही. तरी पण मी काही हार मानली नाही, दुसरा व्हिडिओ केला. असे सगळे म्हणायला लागले की तू व्हिडिओ करत राहा, आज ना उद्या तुला ह्या कष्टाचं फळ शंभर टक्के मिळणार आहे. माझे मिस्टर हे म्हणायचे हार मानू नको, तू करत राहा, झालं झालं नाही तर झालं, तुझ्यातली कला आहे तू यूट्यूबवर टाक, तुझं जर नशिबात असेल तर तुला देव कुठल्याही मार्गाने तो देत असतो. आणि माझा स्वामींवर खूप विश्वास आहे, त्याचबरोबर माझा शंकर महाराजांवरही खूप विश्वास आहे. मी महाराजांना आणि स्वामींना निवेदन केलं, महाराज मी चालू केलेलं आहे, तुमचं माझ्यावर लक्ष राहू द्या आणि माझ्या सगळ्या कामामध्ये यश मिळू द्या. करत राहिले, टाकत राहिले, व्ह्यूज वाढत गेले, शॉर्ट्स टाकायला लागले. माझी एक मैत्रीण म्हटली की शॉर्ट्स टाक, मग तुझे सबस्क्रायबर वाढतील. मग शॉर्ट्स टाकले, सबस्क्रायबरही वाढत चालले, सबस्क्रायबर वाढत चालले, सबस्क्रायबर चांगले वाढले, पण वॉच टाईम सर्वात महत्त्वाचा असतो की तो वॉच टाईम वॉच टाईमच वाढत नव्हता. रोज मी बरोबर माझे बारा ते साडेबाराच्या याला अपडेट व्हायचं, रोज अर्धा तास, एक पंधरा मिनिट ते वीस मिनिट, याच्यावरती काय माझा वॉच टाईम वाढतच नव्हता. मग हळूहळू सण येत होते, मी सणांची माहिती टाकत होते, त्याचबरोबर राशींची माहिती टाकते, स्वामींचे संदेश टाकत होते, करत राहिले. जेवढे माझ्यामध्ये जेवढे गुण आहेत ते मी तेवढे एफर्ट्स देऊन ते पूर्ण ते करत राहिले. मग हळूहळू हळू माझा चॅनलला ग्रोथ होत गेलेला आहे. ग्रोथ होत गेला की मग ते तीन हजार, चार हजार, काही सहा हजारवर पण व्ह्यूज गेल्या. मग तेव्हा मला वाटलं की हां आपण करू शकतो. मग तेव्हा केलं, हळू वाढत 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 माझे सबस्क्रायबरही वाढले. सबस्क्रायबर माझे झाले दीड ते दोन महिन्यामध्ये सबस्क्रायबर माझे कंप्लीट झाले होते. एक हजार सबस्क्रायबर लागतात ते झाले कंप्लीट, पण माझे चार हजार वॉच टाईम कंप्लीट व्हायला मला खूप वेळ गेला. ते तीन ते साडेतीन महिने गेला, म्हणजे खूपही वेळ नाही गेला. तीन साडेतीन म्हणजे खूप नॉर्मल वेळ आहे. काही जर एक एक वर्ष दीड दीड वर्ष करतात, पण माझं साडेतीन महिन्यामध्ये माझे चार हजार वॉच टाईम कंप्लीट झालं. तेव्हा मला खूप आनंद झाला की अरे आज माझं झालं. आता मी सगळ्यांना सांगितले की मी केकही तयार केला होता की माझे चार हजार कंप्लीट झाले, वॉच टाईम प्लस माझे एक हजार सबस्क्रायबर झाले. आणि ज्या दिवशी आता मला वाटलं की आपले कंप्लीट झाले म्हटलं माझं आता मॉनिटाईजचं संध्याकाळपर्यंत किंवा दुपारपर्यंत मला ते मेल येईल, तुम्ही मॉनिटाईज करा. आणि त्याच आनंदामध्ये मी होते आणि अचानकच मला स संध्याकाळी साडेतीन ते चारच्या दरम्यान मेल आला की तुमचं रिव्ज कंटेन आहे आणि तुमचं काय मॉनिटाईज होत नाही. एवढं टेन्शन आलं होतं, कारण की मी एवढा एफर्ट्स घेतले होते पूर्णपणे, म्हणजे माझ्या मुलांचं घर सांभाळून क्लासेस घेते मी, क्लासेस सांभाळून एवढं करून माझं मॉनिटाईजला प्रॉब्लेम का आला? मी तर कॉपीराईट कुणाचं घेतलेलं नाही. प्रत्येक व्हिडिओ एक ना एक चेक केला तर माझ्यात काहीच प्रॉब्लेम नव्हता, का असं झालं? मग मी परत आपल्या यूट्यूबवर आपले व्हिडिओ पाहिले तर त्यामध्ये सांगितले की तुम्ही अपील करा. आता अपील करायचं म्हटलं की सगळं इंग्लिश बोलावं लागतं.
ते इंग्लिश बोलायचं म्हणजे जरा थोडं प्रॉब्लेमच आहे, कारण की आपणाला इंग्लिश बोलू शकतो, आपण नॉर्मल इंग्लिश बोलतो, पण त्या यूट्यूबला आहे ना अल्गोरिदमला पूर्ण डिटेल्समध्ये सांगायचं होतं. आता ते कसं करायचं? मग मला तर दुसऱ्या दिवशी गावाला जायचं होतं. त्या दिवशी माझ्या मिस्टरांनी त्यांचं दिवसभर ऑफिस केलं आणि मला रात्री बारा, आमचं अकराला त्यांचं ऑफिस संपल्यानंतर काम रात्री अकरा वाजल्यापासून ते पहाटे दीड ते दोन वाजेपर्यंत मला अपील कसं करायचं, इंग्लिश कसं बोलायचं ते सर्व मला एका कागदावर लिहून दिलं. मग मी त्याप्रमाणे अपील तयार केलं की माझी न्यूज कंटेंट नाही, माझा स्वतःचा ओरिजिनल आवाज आहे, मी कोणाचेही कॉपीराईट घेतले नाही, ते पूर्ण इंग्लिशमध्ये सांगावं लागतं. मात्र ते मी सर्व इंग्लिशमध्ये बोलले. एवढं टेन्शन येत होतं, चुकत होतं, भरपूर वेळा मी व्हिडिओ तो अपीलचा केला, डिलीट केला. मी म्हणत होते मला आता करायचंच नाही, पण माझे मिस्टर म्हणायचे नाही, तू आज एवढे तुम्ही अडीच ते तीन महिने तू एवढं स्ट्रगल केलं, एक दिवस अजून एक स्ट्रगल कर, सक्सेस तुला शंभर टक्के मिळणार आहे. पण म्हणायचे नाही, मला आता होतच नाही, मला डोळ्यातून पाणी यायला लागलं. पण शेवटी नशिबाने माझं त्या दिवशी मी अपील तयार केलं. अपील सकाळी उठल्यानंतर ते अपील कसं पाठवायचं तेही माहीत नव्हतं. मैत्रिणीने मला सांगितलं अपील असं असं पाठव, मग पाठवलं यूट्यूबला. आणि मी गावाकडे जाणार आणि विषय सोडून दिलं की आता माझं दोन ते तीन महिने मला आता काहीच करू शकत नाही. त्यांचं काय असतं की पॉलिसी, तुम्हाला जर न्यूज कंटेंट आला तर तुम्ही एका महिन्याच्या ते करू शकता, नाहीतर मग तीन महिन्यानंतरच तुम्हाला तो अपीलचं काय असेल ते कम होत असतं. शेवटी मग झालं, अपील केलं, अपील यूट्यूबला पाठवलं, मेल पाठवला, सगळं झालं. आणि मी गावाला पोचणार, माझ्या देवाची यात्रा होती, भैरवनाथांची यात्रा असते म्हणजे सरकोलीची, आणि यात्रेला पोहोचणार गावात मी तर नुसता पाऊलच टाकते आणि मला अपील अप्रूव्हल झालं म्हणून असं आलं. एवढा आनंद झाला तुम्हाला मी खरंच शब्दात सांगू शकत नाही. माझं मॉनिटाईज झालं, मग मी मॉनिटाईजची प्रोसेस केली, मॉनिटाईजला पाठवलं, हे सगळं झालं, हे केलं. पण नंतरचं हे सगळं झाल्यानंतर मॉनिटाईज झालं कंप्लीट, सगळं झालं. परत आता डॉलर कंप्लीट कसे करायचे, ते डॉलर कंप्लीट करत करत मग मी हळूहळू प्ल डॉलर पॉईंट निवडायचे, झिरो पॉईंट एक, झिरो पॉईंट पाच टाकत राहिले व्हिडिओ. पण माझा एक व्हिडिओ एवढा व्हायरल झाला, एवढा व्हायरल झाला, त्याने एक लाखापर्यंत एक व्हिडिओ माझा व्हायरल झाला. तुम्ही आपल्या Swami समर्थ vastu tips या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे माझा तो एक लाखावर गेल्यामुळे माझे डॉलर सहज माझे तीस पस्तीसपर्यंत आता डॉलर गेलेले आहेत. मग दहा डॉलरची पॉलिसी असते, दहा डॉलर माझे कंप्लीट झाले आणि आज मला फायनली गुगलचा ॲडसनकडून पिन मिळालेला आहे. तर माझा असा आत्तापर्यंतचा गुगल ॲडसनपर्यंत पिन कसा आला हा प्रवास मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेला आहे. मीही तुम्हाला सर्वांना जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांना एकच सांगते, तुम्ही करत राहा.
कष्टाला यश यश हे शंभर टक्के मिळत असतं आणि तुम्ही जर केलं तर तुम्हाला शंभर टक्के हे यश मिळणारच आहे. कारण देव एका हाताने जर तुम्ही काम केले तर दोन हाताने देत असतो, पण ते योग्य मार्गाने करा, तुम्हाला यश मिळणार आहे. तर अशा प्रकारे मला आतापर्यंतचा गुगलचा पिन मिळाला आहे. इथून पुढचे हे स्ट्रगल आता करावेच लागणार आहे, कारण तर मला शंभर डॉलर आता कंप्लीट करायचे आहेत. शंभर डॉलर कंप्लीट झाले की माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट येणार आहे. त्याचाही व्हिडिओ मी तुम्हाला नक्की आवर्जून ह्या चॅनलवरती तुम्हाला पाठवणार आहे की माझा यूट्यूबचं पेमेंट कसं आलं, कशा प्रकारे आलं, कोणते त्याच्यासाठी काय प्रॉब्लेम आले का, काय काही नाही, सगळं होतं. फक्त तुम्ही डिटेल्समध्ये रेग्युलर करत राहावा, खंड करू नका, रोजच्या रोज व्हिडिओ टाका. तुम्हाला शंभर टक्के कोणता व्हिडिओ तुमचा व्हायरल होऊ सांगू शकत नाही. तुम्ही एखादा व्हिडिओ असाच टाकला तोही व्हायरल होऊ शकतो. तुम्ही एफर्ट्स टाकले तो व्हिडिओ व्हायरल झाला नाही, खचून जाणार, आज ना उद्या तो व्हिडिओ व्हायरल होतच असतो. तर अशा प्रकारे माझा पिनचा आतापर्यंतचा प्रवास मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. जर तुम्हाला ही माझी माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये मला सांगा. आणि श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अजून एकदा सांगते, प्रत्येक स्त्रीच्या मागं तिचा कर्ता पुरुष नेहमी तिच्या पाठीशी असतो. जसे माझ्या पाठीशी माझ्या मिस्टरांचा हात आहे. मी तुम्हाला अजूनही या व्हिडिओमध्ये अजून एकदा सांगते, कारण मला खूप अभिमान आहे की माझ्या मिस्टरांनी मला प्रत्येक क्षणोक्षणी मदत केलेली आहे. श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.